मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात आजच्या काही ठळक बातम्या आलेल्या आहे. तर ज्या काही ऑफिशियल अपडेटी बातम्या आलेल्या आहे तर त्याच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर Police bharti ground रद्द आणि त्याचं दिलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय गृहमंत्री सोबतच उपमुख्यमंत्री साहेबांनी त्याचं ऑफिशियल कारण समोर दिलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की साहेबांनी काय माहिती दिलेली आहे आणि ग्राउंड रद्द आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं कारण काय दिलेलं आहे, विद्यार्थ्यांना ग्राउंडपासून नुकसान कसं होईल आणि समोरच्या तारखा नवीन काय जाहीर झालेलं आहे, सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी ऑफिशियल अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत पहा. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा होता तर तो ग्राउंडमध्ये 10 ते 12 मार्कच विद्यार्थ्यांना मिळत आहे, तर या संदर्भात सुद्धा हा मुद्दा मी क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्राउंड सुरू झालेला आहे आणि सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की मुंबईचं ग्राउंड कधी होईल आणि बाकीच्यांचा प्रश्न होता की सर आम्ही आरक्षण या संदर्भात आम्हाला न्याय भेटेल का, वयोमर्यादा वाढ संदर्भात न्याय भेटेल का, आंदोलनाचं काय झालं आणि महत्त्वाचं म्हणजे पाऊस सुरू आहे तर ग्राउंड पुढं गेलं का. तर बघा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांची बैठक होती आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तमाम जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील जे काही पोलीस कार्यालयाचे मेन अधिकारी असतात त्यांच्यासोबत बैठक होती आणि त्याच्यामध्ये साहेबांनी ऑफिशियल स्टेटमेंट, ऑफिशियल अपडेट अशी दिलेली आहे की ज्या ठिकाणी पाऊस पडतोय, आता ग्राउंड रद्द संदर्भात अपडेट लक्षात घेऊन घ्या की ज्या ठिकाणी पाऊस पडतोय त्याचंच ठिकाणाचं म्हणजे त्याच ठिकाणाचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो त्या दिवशी रद्द करून पुढच्या दिवशी म्हणजे समोरची जी काही तारीख डिक्लेअर होईल त्या तारखेला घेण्यात येणार आहे. आणि ज्या ठिकाणी पाऊस पडणार नाही आहे किंवा पडलेला नाही आहे त्या ठिकाणाचं ग्राउंडची डेट जर फिक्स झालेली आहे तर ते ग्राउंड कॅन्सल होऊ शकत नाही आहे, जी तारीख दिली त्याच तारखेला ग्राउंड होईल. तर लक्षात घ्या, ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, ज्या ठिकाणी चिखल आहे, ग्राउंडवरती जागा नाही आहे त्या ठिकाणाचं ग्राउंड रद्द होईल आणि जिथं पाणी पडलेलं नाही आहे, ग्राउंड घेण्यासाठी विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण येऊ शकणार नाही आहे तर तिथलं ग्राउंड रद्द होणार नाही आहे, तिथलं ग्राउंड होणार आहे. आणि बाकीच्या तारखा समोर गेलेल्या आहे म्हणजे याच की पाणी पडलेलं आहे, चिखल झालेला आहे तर त्या विद्यार्थ्यांच्या तारखा पुढे गेलेल्या आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना 10-10 12-12 मार्क पडत आहे, आता मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळत आहे चिखलामुळं, कारण त्यांना पळताच येत नाही आहे, प्रचंड प्रमाणात चिखल झालेला आहे, गोळा जरी फेकला तर गोळाला चिखल लागतोय, विद्यार्थी कुठं पण पळत आहे, कोणी खाली पळत आहे, कोणी बेशुद्ध होतंय, पाण्यामध्ये कोणी बिमार पडतंय, राहण्याची व्यवस्था नाही आहे काही ठिकाणी, विद्यार्थी कोण कुठं जात आहे, काय होतंय, म्हणजे भरती होते परंतु त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसोबत असं कुठंतरी मित्रांनो वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे, राहण्याची सोय नाही आहे, पाणी पडतोय आणि मित्रांनो खायलासुद्धा त्यांच्याजवळ नाही आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांसोबत प्रकार घडतोय, त्यांचं नुकसान होत आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्टली मी तुम्हाला अगोदर बोललं क्लिअर करून दिलेलं आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना बघा मित्रांनो ग्राउंड घेण्याचं जे काही नियोजन आहे आता जर का आता ग्राउंड घेतलं नाही आणि जर समोर घेतलं तर साहेबांनी अशी ऑफिशियल माहिती दिलेली आहे की त्याच्यापासून विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. कारण मित्रांनो बघा, जर भरती समजा 1-2 महिन्यासाठी पुढे गेली तर तेवढीच मित्रांनो प्रोसेस पुढे जाईल आणि समोरचे कामकाज अजून वाढतील मित्रांनो. म्हणजे प्रोसेस जर पुढे गेली तर तेवढं विद्यार्थ्यांना जास्त वेळ घरी राहावं लागेल आणि त्याच्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये अगोदरच बेरोजगारी प्रचंड प्रमाणात आणि साहेबांनी माहिती दिलेली आहे की जो काही प्रकार समोर आलेला आहे तर तो असा प्रकार आहे की बेरोजगारी पण वाढलेली आहे आणि साहेबांनी माहिती दिलेली की ग्राउंड पुढे गेलं की विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. त्याच्यामुळं साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की ग्राउंड आताच होईल, जिथं पाणी पडतोय तिथलं कॅन्सल होईल, तारखा पुढं जातील आणि जिथं काही विषय नाही आहे म्हणजे पाण्याचा तिथं ग्राउंड होईल. हीच अपडेट आलेली आहे. आता मित्रांनो ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांचं पण क्लिअर झालेलं आहे, त्या संदर्भात मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही आहे. तिथं तुम्हाला मित्रांनो अगोदरच क्लिअर झालेलं आहे आणि ज्यांनी मित्रांनो ते हमीपत्र भरलेलं नाही आहे त्यांचे फॉर्म रद्द होतील. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं ग्राउंड कधी होईल, तर मुंबईला अर्जसंख्या जास्त असल्या कारणाने मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो दिवाळीनंतर होईल. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे राहिला प्रश्न मित्रांनो वयोमर्यादा आंदोलन संदर्भात, तर त्या संदर्भात विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि ते माघार घ्यायला तयार नाही आहे. तर साहेबांनी जर निर्णय घेतला तर त्यांना वाढून भेटेल, फॉर्म भरायची डेटसुद्धा वाढेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मग त्यांचं ग्राउंड कधीपर्यंत होईल, तर त्यांचं ग्राउंड सर्व विद्यार्थ्यांचं ग्राउंड झाल्यानंतर शेवटी शेवटी होईल मित्रांनो. तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सांगण्याचा मेन मुद्दा लक्षात आलेला असेल. फक्त एवढीच इच्छा आहे की साहेबांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजेत वयोमर्यादा संदर्भात, SBC आरक्षण संदर्भात, आणि पावसाळ्यात ग्राउंड घ्यायला नको पाहिजे. आता ग्राउंड रद्द करून समोरच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या समोरच्या महिन्यामध्ये घ्यायला पाहिजेत की विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने ग्राउंडमध्ये मार्क घेता येतील. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.